नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक आलेली बावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तेरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बारा हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली एकशे वीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली बावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गजर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली पच पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल.